नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कुन्नूर संगमेश्वर देवाचे आजपासून विशाल तीर्थ यात्रा, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. श्री क्षेत्र कुन्नूर, तालुका निपाणी येथील श्री संगमेश्वर देवाची विशाल तीर्थ यात्रा रविवार दिनांक 18 जानेवारी ते गुरुवार दिनांक 22 जानेवारी अखेर भरत आहे. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 18 जानेवारी रोजी पहाटे अभिषेकाने यात्रेस प्रारंभ होणार आहे. सकाळी गावातील सर्व देवांच्या पालख्या दूधगंगा व वेदगंगा नदी संगमावर असणाऱ्या संगमेश्वरांच्या दर्शनाकरता सवाद मिरवणुकीने येतात व यात्रेला सुरुवात होते. येथून पुढे 5 दिवस ही यात्रा भरते. श्री क्षेत्र कुन्नूर ही स्वामी परमहंस शंभू अवधूत महाराज, तुकाराम महाराज, सद्गुरू बाळूमामा, गिरनार बाबा आदी साधुसंतांची कर्मभूमी आहे. येथे नित्यनेमाने प्रवचन, कीर्तन, भजन चालू असते. या ठिकाणी पश्चिम वाहिनी दूधगंगा व उत्तर वाहिनी वेदगंगा या नद्यांचा पवित्र असा संगम झाला आहे. उत्तर वाहिनी संगम दुर्मिळ असतो, तो कुन्नूर येथे पाहायला मिळतो. या संगमाच्या महात्म्याबद्दल श्रद्धावान अधिकारी व्यक्तींनी सांगितले आहे की दूध हे पूर्ण अन्न असून वेद हे सर्वश्रेष्ठ आहेत. अशा दूधगंगा वेदगंगा ज्यात परमपावन गंगा आहे यांचा संगम त्रिखंडात नाही. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे ईशान्य दिशा पाण्याची आहे. अशा कुन्नूरच्या ईशान्येलाच हा संगम असल्याने इतर गावाच्या तुलनेत येथे सुख, शांती, समृद्धी, धर्माबद्दल आस्था नांदताना दिसते. दूधगंगा वेदगंगा नदी संगमावर श्री संगमेश्वराचे छोटेसे टुमदार मंदिर आहे. या ठिकाणी भक्त मंडळींनी भव्य सभामंडपाची उभारणी केली आहे. श्री संगमेश्वराची पूर्वाभिमुख पिंडी जवळपास 3 फूट उंचीची आहे. समोर नंदी आहे. त्याचप्रमाणे नवग्रह आहेत. संगमेश्वर हा जागृत नवसाला पावणारा आहे. तसेच महादेवाच्या मंदिरात असणारे नवग्रह हे साडेसाती ग्रहपीडा निवारक मानले जातात. मंदिराच्या उजव्या बाजूला थोडीशी उपेक्षित मार्कंडेय महामुनीची समाधी आहे. मार्कंडेय मुनींना यमनामाच्या पाशातून सोडवण्याकरता भगवान शंकर प्रकट झाले, तेच श्री संगमेश्वर होत. मंदिराच्या समोरून वेदगंगा नदी वाहते व ईशान्य दिशेला दूधगंगेला मिळते. या मंदिराची पूजा अर्चा मार्तंड मल्हार कुलकर्णी व महेश मल्हार कुलकर्णी करतात, तर मंदिराची देखभाल ग्रामपंचायत कमिटी व मंडळामार्फत होते. संगमेश्वर देवाची विशाळी यात्रा झाल्यानंतरच या भागातील इतर यात्रा चालू होतात. या यात्रेमध्ये पूर्वी बैलांचा व इतर जनावरांचा मोठ्या प्रमाणात बाजार भरायचा. कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रमधून उमदी जनावरे यायची, मात्र आता जनावरांचा बाजार कमी झाला आहे. करमणुकीसाठी सिनेमा, नाटक, हॉटेल्स इत्यादी करमणुकीची साधने असतात. या यात्रेची व्यवस्था ग्रामपंचायत कमिटी, यात्रा कमिटी, कुन्नूर ग्रामस्थ यांच्याकडून चोख ठेवली जाते. विशालतीर्थ यात्रा अमावस्या म्हणजे पवित्र अमावस्या मानली जाते. त्यामुळे या अमावस्येबरोबर सर्व अमावस्येला परिसरातील भाविकासह दूरचे भाविक दोन नद्यांचा संगम असल्याने स्नान करण्यासाठी मोठी गर्दी करतात. पण या भाविकांना कुन्नूर नदी संगमावर घाट नसल्याने स्नान करण्यास अडचणीचे होत आहे. तेव्हा या ठिकाणी घाट बांधून भाविकांची होणारी गैरसोय दूर करणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे चालू वर्षी या यात्रेत व्यापार करण्यासाठी येणाऱ्या सर्वांनाच कोणताही कर आकारला जाणार नसल्याने यात्रेसाठी येणाऱ्या व्यापार वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. मित्रहो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.